मित्रांनो नमस्कार आज आपण आहोत लातूर जिल्ह्यात लातूर जिल्ह्याच्या निलंगा तालुक्यात आहोत निलंगा तालुक्यातल्या कासार शिरसी बसस्थानकला आज आपण भेट देणार आहोत बस स्थानक कसं असावं असं उदाहरण म्हणजे कासार शिरस बसस्थानक एकूण नऊ फलाट तालुक्यालाही लाजवे असं बसस्थानक ह्या ठिकाणी निर्माण झालं आहे फक्त आता स्वच्छता निघाली लागणे आत्ता सर्वांचं कर्तव्य कर्नाटकमध्ये सुद्धा अशी बसस्थानं नाहीत अशी बसस्थानं आपल्या महाराष्ट्रात निर्माण आहेत आता खरंच खूप छान वाटायला आहे कासार शिरशी बसस्थानक उमरगा निलंगाशी मे कासार शिरसे बसस्थानक अ जायचं बजे लगेच जायचं बजे लगेच आहे आपण व्हिडिओसाठी थांबलो थांबा